ओरिजिनल आहे, ह्याच्यापेक्षा हेवी कल्याणी बनतच नाही. 888 गोल्डन पल्लू, गोल्डन येतात, पदर भरलेला येणार आहे. 1000 रुपयाला जोडी म्हणजे 500ला एक. आणि पूर्ण बुट्टी बघा, धर्मावरम ही ऑनलाईनला आहे ना, खूप व्हायरल आहे.
सुंदर आहे हा.
700 मध्ये मी 50-50 100-100 पीस रेडी ठेवलं. श्रावणी सोमवार चालू आहे, लोकांना वाईट लागतात, एकदम मस्त जोरदार लागेल, कारण की ह्याच्यात नंतर
हा पैठणी मोराची काठ आहे, मुनिया पैठणी आहे, त्याच्यामध्ये कॉन्ट्रा सिल्क असे प्रकार आहेत. तिला लेमन मॅचिंग याच्यामध्ये पण पदर ब्लाऊज.
हा पदर आहे त्याचा ना.
500 पासून.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना मयुरी साडी स्टुडिओमध्ये आलो आहे आणि इकडे आहे ना आता रक्षाबंधन आणि गणपतीसाठी आहे ना खूप छान अशी ऑफर लागलेली आहे, तर आपण ते सगळं बघणार आहे. आणि हे शॉप आहे ना ठाणे वेस्टला आहे ना, खारकाळीमध्येच आहे. पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करूया. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे शॉप आहे, आपण हे शॉप बघू शकतो, मयुरी साडी स्टुडिओ. आणि इकडे आहे ना हा रोड आहे ना जो खारकाळी आहे, हा रोड आपण बघू शकतो. आणि या साईडला आहे ना आतमध्ये आहे ना NKT college आहे, फेमस CKP hall पण आहे. जर तुम्हाला आहे ना जर यायचं असेल ना तर ठाणे वेस्ट स्टेशन आहे. हे बघा, इकडून आहे ना ठाणे वेस्ट स्टेशन आहे, हा समोरचा आहे ना जांभळी नाका आहे. हा जांभळी नाका आहे. आतमध्ये आलात ना कोणाला पण विचारलं ना खारकाळी कुठे आहे तर कोणी सांगेल. आणि इकडे आपण बघू शकतो मयुरी साडी स्टुडिओच्या समोरच आहे ना श्री ठाणे हालाई लोहाना महाजन ट्रस्ट आहे. हे बघा, हे ट्रस्ट आहे, बरोबर ट्रस्टच्या समोरच हे शॉप आहे. हा. आणि आता आपण आत जाऊया, आतमध्ये जाऊन आता आपण आहे ना ऑफर बघूया.
नमस्कार.
तर दादा मी काय बोलतोय, तुम्ही म्हणजे असे बरेच कस्टमरसाठी आहे ना खूप छान छान ऑफर आणतात आणि खूप सुंदर व्हिडिओलाही खूप छान रिस्पॉन्स येतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आता काय तुम्ही धमाका ऑफर आणली आहे?
आता आपण काय आणलं, आता मान्सून ऑफर होता आपला, बरोबर आहे, ते आपण 20 ऑगस्ट पर्यंत ठेवलेला.
बरोबर,
आता त्याच्यात अर्धी सीझनचा अर्धा माल संपलेला आहे, तर आता आपण काय केलं आहे, परत 20 ऑगस्ट पर्यंत कंटिन्यू केलेला आहे.
ओके,
आता आपले दोन सण मेन येत आहे, रक्षाबंधन आणि गणपती, तर त्याच्यासाठी खास आपण आता ही स्कीम परत कंटिन्यू केलेली आहे आणि मी तुम्हाला ते दाखवतो प्रत्येक.
बरोबर. अच्छा ठीक आहे, चालेल. सगळ्यात पहिले काय दाखवतो तुम्ही आपल्याला?
हे आता आपल्याला गिफ्टेड आयटम आहे, हे टॉप डाईड सिल्कमध्ये, जसं तुम्ही बघणार आहे, पदर भरलेला एकदम मस्त आणि एकदम क्वालिटी वगैरे चांगली येणार आहे.
हां, अच्छा,
याच्यामध्ये माझ्याकडे 10 ते 15 डिझाईन्स आहेत, प्रत्येकमध्ये तुम्हाला मी बघा एक कलर्स पण आहेत, असे 10-10 कलर येणार. याच्यामध्ये ही तक्सिलाची डिझाईन आहे, त्याच्यामध्ये आम्ही ही बुट्टी एड ऑन केलेली आहे, बरोबर आहे.
ओके.
पदर भरलेला येणार आहे आणि याच्यामध्ये पण तुम्ही कलर चार्ट बघू शकतात.
म्हणजे प्रत्येक पॅटर्नमध्ये 10 कलर आहेत.
हा 10 कलर, 12 कलर, 15 कलर असे कलर चार्ट येणार. तसेच याच्यामध्ये वेलीची डिझाईन आहे, बरोबर आहे.
कलर सुंदर आहे हा.
हे बघा, हे पूर्ण पदर भरलेला येणार आहे. हे आपण काहीतरी वेगळा कॉन्सेप्ट आणलेला आहे. आणि हे बघा, हे याच्यातले सगळे कलर रेंज राहणार आहे, हे पूर्ण वेलीचे कलर चार्ट राहणार आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये आपण एक फेमस नथीची डिझाईन आलेली आहे,
हा नथीची तर खूप ट्रेंडिंगमध्ये असते.
यस फुल ट्रेंडिंग आहे. ह्याला पण आहे ना कॉन्ट्रास्ट पल्लू दिलेला आहे. हे बघा, मोराचा कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तुम्ही याच्यात कलर्स पण बघू शकतात. हे बघा, हे सगळे कलर चार्ट आहे.
म्हणजे याच्यामध्ये आपल्याकडे 10 ते 15 व्हेरायटी येणार आहे आणि प्रत्येकमध्ये 10, 12, कुठल्यामध्ये 15 कलर असे राहणार आहे. आणि आता ऑफर रेंज आपण रक्षाबंधन आणि गणपतीसाठी ठेवलेली आहे स्पेशल 1000 रुपयाला जोडी, म्हणजे 500ला एक.
ही 1000 रुपयाला जोडी आहे.
यस, 1000 रुपयाला जोडी. स्टार्ट टू एंड पूर्ण साडी भरलेली येणार आहे, पदर भरलेला येणार आहे, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार आहे, सेल्फमध्ये ब्लाऊज सेल्फ येणार आहे. आणि याच्यामध्ये माझ्याकडे अनलिमिटेड डिझाईन्स आहे, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे डिझाईन.
म्हणजे क्वांटिटीची कमी नाही आहे म्हणजे.
क्वांटिटीची कमी नाही, क्वांटिटी पाहिजे तेवढी भेटणार आहे.
अरे वा, छान.
त्याच्यानंतर आपण ही एक वस्तू लॉन्च केलेली आहे. आता जो रिवाज म्हणून एक ब्रँड आहे, त्याच्यातलं आपण हे एक वस्तू लॉन्च केलेली आहे, ॲपल क्रश साडी.
अच्छा, ही क्रश असाच असतो का हा?
यस, हे ॲपल क्रश, हे ॲपल क्रश म्हणतात त्याला. हा तुम्ही पदर वगैरे बघू शकता त्याच्यात आणि पूर्ण बुट्टी बघा, पूर्ण साडीला थ्रू आउट बुट्टी आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे. आणि या साड्यामध्ये मी तुम्हाला प्रथम आहे ना डिझाईन दाखवतो. हे बघा, ही वेलीची डिझाईन येणार, ही एक बुट्टीची डिझाईन येणार, तुम्ही बघू शकतात.
अच्छा, ते डिझाईन चार्ट आहे.
आणि याच्यामध्ये हायेस्ट चालणारी व्हेरायटी ही प्लेन आणि बॉर्डर. या प्लेन आणि बॉर्डरच्या साड्या हायेस्ट सेलिंग होतात, हायेस्टमध्ये हायेस्ट. याच्यात पल्लू थोडा साधा येतो, मी तुम्हाला एक झलक दाखवतो. हे बघा, याच्यामध्ये पदर साधा येणार आणि पूर्ण साडी प्लेन आणि बॉर्डर येणार. ही जिओ रिवाजची साडी आहे. अशी मार्केटिंग प्राइस याची आम्ही विकलेली आहे 2400 रुपयाला. ही आता आम्ही 1200ला जोडी देणार आहे.
ओके, डायरेक्ट 1200ला जोडी.
1200ला जोडी. ही आम्ही 2400 रुपयाला विकलेली आहे ही साडी सेम. याच्यातले कोणती तुम्ही घेऊ शकतात. हा स्टॉक लिमिटेड राहणार आहे.
अच्छा, म्हणजे जो पहिला आला त्याला मिळाली.
हा मी एक सांगत होतो, हा स्टॉक लिमिटेड राहणार. यस.
पण याच्यात कलर खूप आहे त्याच्यात.
ह्याच्यामध्ये पण बघा, प्लेनमध्ये पण तुम्हाला 8-10 कलर्स भेटणार. हे बघा, हे प्लेनचे कलर चार्ट आहे, हे बुटीचे आहेत आणि हे वेलीचे डिझाईनचे आहेत. असे याच्यात हे 3 डिझाईन राहणार आहे. ह्याच्यात जोपर्यंत स्टॉक राहणार आहे तोपर्यंत हा मी माल देऊ शकणार. 2400ची एक आहे, आता आपण 1200ला जोडी देणार आहे, Direct bumper offer.
Direct bumper offer. छान, खूप मस्त ऑफर काढलेला आहे.
त्याच्यानंतर आपण इकडे एक येऊ. ही आमची एक सुपरहिट व्हेरायटी आहे, ओपन बॉर्डर सॉफ्ट सिल्कमध्ये पत्तीची डिझाईन आहे आणि एकदम मस्त, एकदम सुपर्ब आहे. ब्लाऊज पण तुम्हाला बुट्टीचे येणार आहे. हा बुट्टीचा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज पण भरलेला आहे.
यस, ब्लाऊज पण भरलेला आहे. याच्यातमध्ये पण आपल्याकडे 10 ते 12 कलर्स आहेत. हे बघा,
कलर सगळे अट्रॅक्टिव्ह कलर आहेत.
यस, कलर सगळे ॲक्टिव्ह आहे.
हा,
टोटली तुम्ही कलर चार्ट बघू शकतात, एकदम कलर चार्ट एकदम फाईन कलर आहे.
बापरे,
हे आता आपण ऑफरमध्ये देणार आहे 1300 रुपयाला जोडी, buy one get one free.
Direct 1300ला जोडी,
यस, 1300ला जोडी, ही buy one get one free 1300ला आहे. ही आपल्याला buy one get one free 1200ला जोडी आहे आता, आणि ती buy one get one free 1000 रुपयाला जोडी, बरोबर आहे.
1200ला जोडी. छान.
आता हे मी मीडियम रेंज दाखवले, याच्यानंतर आपण पुढचे रेंज वाढू आणि याच्यामध्ये अजून आपल्याला भरपूर व्हेरायटी भेटणार, ते दुकानात येऊन बघावं लागेल. आता आपण तुम्हाला स्पेशल एक व्हेरायटी दाखवतो, गोल्डन साडी. ही आता नीता अंबानींनी घातलेली आहे ती आणि रेखाने पण घातलेली आहे, रेखाताईंनी पण.
हे बघा, गोल्डन पल्लू आणि फुल ऑल ओव्हर गोल्डन साडी. आणि हा बघा, हा ब्लाऊज.
अच्छा, हा ब्लाऊज पण भरलेला आहे.
हां, ही आता सर्वात जास्त हिट झालेली आहे. पहिले याची रेंज आहे ना हेवी होते, आता हे आपल्याला कंपनीने ऑफरमध्ये दिले.
ओके.
तुम्ही बघू शकता, याच्यात 2-3 टाईपचे गोल्डन येतात. या सगळे गोल्डन येतात, टोटली गोल्डनमध्ये, बरोबर आहे.
अच्छा, म्हणजे रोज गोल्ड आहे, डार्क गोल्ड आहे, लाईट गोल्ड आहे.
हां हां, 2 ते 3 टाईपचे गोल्डन येतात.
ओके.
आणि हे एकदम आता सुपरहिट व्हेरायटी चाललेली आहे. ही आता आपल्या ऑफरला 600 रुपीजला आहे, 600 रुपयाला एक, फक्त 600 रुपयाला एक,
600 रुपयाला ही? ते तर घातल्यावरती एवढा छान लुक येईल ना, म्हणजे असं रिच लुक येईल.
एकदम रिच लुक
पार्टीवेअरसाठी बोला किंवा फंक्शनसाठी बोला, खूप सुंदर साडी आहे. आणि बॉर्डर पण आहे बघा, एक मोठी बॉर्डर आहे या साईडला आणि या साईडला छोटी आहे ना.
आणि एकदम मस्त साडी आहे. छोटी येईल, छोटी येईल, एक साईडला मोठी आहे आणि एक साईडला छोटी येईल. पदर भरलेला आहे, ब्लाऊज ओव्हरऑल ब्रॉकेटचे आणि साडी नेसल्यानंतर पण एकदम पैसे वसूल आहे. म्हणजे तुम्ही एकदा पण साडी घातली ना, वन टाईम पण पैसे तुमचे वसूल होणार, अशी साडी आहे ही. आणि याचे कमेंट पण भरपूर येणार, गॅरंटी आहे.
छान सुंदर साडी आहे.
त्याच्यानंतर आपण एक हे काठपदरामध्ये आता स्टार्ट करूया. हे एक व्हेरायटी आहे सॉफ्ट सिल्कमध्ये, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट बॉर्डर.
अच्छा,
ही आता ऑफरमध्ये 1300ला जोडी आहे. Buy one get one free, buy one get one free, 1300 रुपयाला जोडी. याच्यामध्ये आपले 3-4 प्रकार आहे, हे तुम्ही बघू शकतात. हे एक डिझाईन आहे, ही दुसरी डिझाईन आहे, इकडे एक तिसरी डिझाईन आहे. भरपूर कलर चार्ट आहे. कोणतीही तुम्हाला सिंगल सिंगल पीस बघायला नाही भेटणार, सगळे तुम्हाला सेटवाईज माल आणि एकदम न्यू ब्रँड नवीन माल देतोय.
जर कोणाला असं 7 पीस पाहिजे असेल, 8 पीस पाहिजे असेल, तर एका पॅटर्नमध्ये किंवा एका डिझाईन आहे ना, कोणाकोणाला जर एका डिझाईनमध्ये जर पाहिजे असेल 10 पीस 12 पीस आहे ना.
जेवढे क्वांटिटी पाहिजे याच्यामध्ये, जेवढे क्वांटिटी पाहिजे हां तेवढे तुम्हाला भेटणार आहे. हां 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 6चे कलर चार्ट असतात, 6-7चे कलर चार्ट असतात. आपण दुसरा एक नेक्स्ट सेट दुसरा सेट करून त्यांना कलर जेवढे पाहिजे तेवढे देऊ शकतो.
छान आहे डिझाईन, छान कलर छान आहे.
हां, याच्यानंतर आपण तुम्हाला अजून एक पॅटर्न दाखवतोय काटापदरामध्ये. ही ट्रेडिशनल साडी आहे, रक्षाबंधनालाही चालेल आणि ही गणपतीलाही चालेल. गौरीसाठी पण आपण 2-2 जोड्या साड्या घेतो ना, त्यासाठी पण चालणार आहे.
हां हां,
हा पल्लू पूर्ण हेवी येणार आहे. हा बघा, पूर्ण हेवी पल्लू आणि ही पूर्ण साडी येणार आहे. पूर्ण साडी अशी भरलेली, एकदम मस्त जोरदार साडी आहे. आणि हा ब्लाऊज बघा, एंडपर्यंत बुट्टी आहे, तुम्ही बघू शकतात, एंडपर्यंत बुट्टी आहे आणि हा ब्लाऊज आहे.
धुपछाव कलर आहे ना हा, याचा कलर धुपछाव आहे ना.
हा दुपचाव कलर आहे. याच्यातले थोडे कलर आहे ना डिफरंट येतात. हे तुम्ही सेट बघू शकतात, 7 ते 8 कलरची मॅचिंग येते याच्यात. हे तुम्ही बघू शकतात, 7-8 कलरची मॅचिंग आहे, 2 ते 3 डिझाईन्स येतात. आणि हे पण आता आपल्याला ऑफरमध्ये 1500ला जोडी येणार आहे. Buy one get one free, 1500ला जोडी. एव्हरेज रेंज ही 750ला पडली. आता एक मी तुम्हाला एक डिफरंट व्हेरायटी दाखवतो, फ्लॉवरमध्ये सॉफ्टी सिल्क, मस्त एकदम. हे बघा कशी साडी वाटते, एकदम डिफरंट.
छान.
म्हणजे अमुकला समजा काठपदर नाही आवडत, काहीतरी वेगळं पाहिजे, तर त्यांना आहे ना फ्लॉवरमध्ये सॉफ्टी सिल्क आहे. याच्यामध्ये एक एलिफंटची पण बॉर्डर आहे बघा, है ना,
हो,
एलिफंटची बॉर्डर येणार. आणि तुम्ही पदर वगैरे पण बघू शकता, किती सुंदर पदर आहे, मस्त एलिफंटचा.
छान पदर आलाय, छान.
हां, आता याच्यामध्ये कलर डिझाईन्स बघा, हे जसे एलिफंटचे पण कलर आहेत, हे फ्लावरचे कलर आहेत, हे नेक्स्ट लॉट फ्लावरचे आहे दुसरा.
हे असे सुंदर सुंदर कलर येतात. याच्यात पण तुम्हाला आहे ना फुल क्वांटिटी भेटणार. एकदम मस्त क्लॉथ वगैरे एकदम चांगला येणार आहे आणि एकदम सॉफ्टी सिल्क आहे.
कपडा खूप छान आहे हा.
ही आता आपण देणार आहे 1600ला जोडी, 1600 रुपयाला जोडी.
1600ला जोडी.
यस यस यस, 1600ला जोडी देणार आहे. म्हणजे सिंगल ॲव्हरेज आपल्याला ही 800ला पडली.
छान. या हत्तीमध्ये मस्त वाटते हा, सुंदर दिसते साडी.
सुंदर, एकदम अगदी सुंदर.
हा पण कलर छान आहे आणि कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आहे ते यात.
आता एक आपण सॉफ्टीमध्ये प्रकार आला आहे. आपले जे पहिले भारीमध्ये 3000, 3200, 3300च्या रेंजमध्ये ना सॉफ्टी सिल्क घ्यायचे, हे आता थोडं आपण मीडियम रेंजमध्ये काढलेलं आहे. रक्षाबंधनसाठी किंवा गणपतीसाठी हे आपल्याला एकदम चांगला पडणार, देण्या घेण्यासाठी वगैरे मस्त पडणार आहे. पल्लू कॉन्ट्रास्ट येणार, फुल बॉडी आणि ब्लाऊज पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट. याच्यामध्ये तुम्ही कलर चार्ट पण बघू शकता, 7 ते 8 कलर भेटणार आहे. हे सगळे कलर चार्ट आहे. नेव्ही ब्लू येणार, गाजरी येणार, ब्लू येणार, मरून येणार, कोकम येणार, ऑफ व्हाईट येणार, ग्रीन येणार. आणि याच्यामध्ये एक तुम्हाला मी विथ सोरस्की डायमंड आपण एक मस्त आहे, सेम साडी आहे, फक्त ह्याला सोरस्की केलेलं आहे डायमंड.
अच्छा, ओके.
हां, म्हणजे ही आता आपल्याला साधारण 800च्या रेंजमध्ये येणार आहे डिस्काउंट करून.
अच्छा,
आणि याच्यात 100 रुपये प्लस म्हणजे ही 900ला येणार आहे. हां, 100चा फरक आहे.
100चा फरक.
याच्यात सोरस्की आहे. या दोघांमध्ये तुम्हाला 15, 17 ते 20 कलर रेडी भेटणार.
जे पॅटर्न आहेत का, हे कलर आहेत का?
हे कलर याच्यात टोटली कलर चार्ट आहे. म्हणजे आता कसं आहे, 1000च्या आतले गिराक जास्त येतात ना, गौरी गणपतीसाठी पाहिजे मला, रक्षाबंधनसाठी पाहिजे, गिफ्टेड द्यायला पाहिजे, तर या रेंजचे गिऱ्हाईक येतात, तर त्यांच्यासाठी हे ठेवलेलं आहे.
हा,
त्याच्यानंतर आपण एक हे ब्रॉकेट सिल्क बनवलं आहे, मस्त बनारसी ब्रॉकेट सिल्क. त्याच्यावर तर पूर्ण एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. तुम्ही बारीक एम्ब्रॉयडरी बघू शकतात. हे गोल्डन जरीचं काम केलेलं आहे पूर्ण टोटली.
ओके,
आणि याच्यात तुम्ही पदर बघू शकतात, एकदम भरलेलं आहे.
सुंदर पदर आहे,
हां, कोणाला एकदम असं ब्राईट लुकची साडी पाहिजे ना, एकदम एकदम मस्त ब्राईट लुकची साडी, तर एकदम बघा साडी बघा तुम्ही, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये कलर चार्ट बघा, हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 एवढे कलर चार्ट आहे.
छान भरले. बापरे, 15 कलर
हां, 15 कलर चार्ट आहे. आणि ह्याची स्पेशल रेंज आता आपण 1000ला ठेवलेली आहे.
1000 रुपयाला.
ओरिजिनल ह्याची किंमत आहे 3250, 3250. ब्रॉकेट सिल्क बनारसीची साडी आहे. हे आता आपल्याला कंपनीने त्याच्याकडे जेवढे पीस होते सगळे बेनिफिटला दिलेलं आहे. हे वन टाईम ऑफर आहे. हा स्टॉक संपला की याच्यानंतर हा माल येणार नाही आहे आणि ऑर्डरनी पण भेटणार नाही आहे.
अच्छा, ओके. म्हणजे लवकरात लवकर जर कोणी फायदा घेतला तर त्यांना मिळून जाईल.
ओनली 1000.
आणि बघू शकता मोर अख्खा आहे हा, सुंदर मोर आहे, डिझाईन वेगवेगळी.
अख्खा म्हणजे याच्यात तुम्ही प्रत्येकची डिझाईन चेंज आहे, म्हणजे पर्टिक्युलर डिझाईन नाही भेटणार.
हो,
याची वेगळी, याची वेगळी आहे, हे कोयरी आहे, हे तुम्हाला फ्लावर आहे, प्रत्येक कलरला वेगवेगळे डिझाईन आहे. हे मिक्स पीस आहे. हे आता 3250 रेंज आहे, हे आता आपल्याला 1000ला भेटेल.
छान. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुम्हाला हे साडीचं शॉप मयुरी कसं वाटलं?
छान आहे, इथून नेहमी घेते मी.
अच्छा.
हां.
आणि म्हणजे आता साड्या म्हणजे आता तुम्ही बघायला म्हणजे कसं वाटलं, म्हणजे साड्या, स्टाफ?
छान आहे.
आणि प्राईजमध्ये?
साड्या छान, प्राईस पण छान असतात आणि क्वालिटी पण चांगली असते.
ओके, म्हणजे तुम्ही आता किती म्हणजे महिन्यात काय वर्षापासून असं?
मी आत्ता 2 महिन्यापूर्वी एक घेऊन गेलेली इथूनच साडी. आत्ता हा यांचा आता मान्सून सेल आहे, तर मग आली बघायला.
म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल क्वालिटी बोला, प्राइसिंग बोला, स्टाफ बोला, म्हणजे सगळं काही तुम्हाला.
हो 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 हो. हां, स्टाफ छान सांगितले मी, ते स्टाफ छान आहे.
अच्छा, चालेल, धन्यवाद.
ही एक व्हेरायटी बघा, आता ऑनलाईनला आहे ना खूप व्हायरल आहे ही साडी. ही जी डिझाईन आहे ना ही ऑनलाईनला आहे ना खूप व्हायरल आहे.
हां,
सॉफ्ट सिल्कची साडी आहे, सॉफ्ट सिल्कची साडी आहे, पदर वगैरे भरलेला येणार, ब्लाऊज कंटिन्यू येणार असं सेल्फ बुट्टीच्या आणि बॉर्डर येणार आहे, बरोबर आहे.
ओके,
आता हे ऑनलाईनला सगळ्यांचे रेंज वेगवेगळे असतात, क्वालिटी असतात. ऑनलाईनमध्ये आपल्याला कापड काढत नाही आहे, सगळ्यांचे रेट वेगवेगळे असतात.
बरोबर. हां,
हे आम्ही टोटली ब्रँडेड माल भरलेला आहे, राजगौरव म्हणून ब्रँड आहे, त्याचा माल भरलेला आहे. ह्याची रिअल रेंज असते 2450. हे आता आपल्याला कंपनीने 1000 रुपीजला दिलेली आहे, ओनली फॉर 1000.
फक्त 1000 रुपये.
हे ब्रँड माल, ओरिजिनल ब्रँडेड माल. 5-6 कलर मॅचिंग येतात त्याच्यात. जसं की हां, यस यस यस, क्वालिटी म्हणजे कसं आहे, दुकानात येऊनच करणार आहे, कारण की याच्यात ऑनलाईनमध्ये सगळे व्हायरल आहे, कोणाकडे 500 कोणाकडे 600.
साडीला हात लावताच क्वालिटी कळते हा की क्वालिटी काय आहे ती. हा,
ब्रँड जे दुकान आहे जे तुम्हाला वेस्टर्न साईडला जाणार तर 2200 2500 याची किंमत रिअल किंमत आहे. तोच माल आपण इकडे आता फक्त 1000 रुपीजला आणलेला आहे. 5 ते 6 कलर मॅचिंग येणार आहे. सिंगल कलर तुम्हाला पाहिजे असेल तर 10 दिवस अगोदर ऑर्डर द्यावं लागेल, नंतर सिंगल कलर भेटणार आहे याच्यामध्ये कंपनीकडनं.
अच्छा, ओके.
तसंच हा पण एक व्हेरायटी मी तुम्हाला दाखवतो. हे पण एक मस्त जोरदार व्हेरायटी आहे ओपन बॉर्डरमध्ये. हे बघा, धर्मावरम सिल्कची सॉफ्टी एकदम, तुम्ही क्वालिटी बघू शकतात आणि बॉर्डर पण बघू शकतात.
पदर सुंदर आहे हा,
हे बघा बॉर्डर, एक गोल्डन एक सिल्वर, एक गोल्डन एक सिल्वर, एकदम सुपर्ब आहे.
एकदम सिल्क आहे हा.
आणि याच्यात पण तुम्हाला 7 ते 8 कलर्स आहेत आणि सुपर्ब कलर मॅचिंग येणार आहे, ते तुम्ही बघू शकतात. हा कलर सर्वांच्या आवडीचा असतो, लवकर भेटत नाही, सर्वांच्या आवडीचा कलर असतो.
सगळे कलर छान, पिवळा कलर हो,
कलर कॉम्बिनेशन एकदम डिफरंट आहे, कुठेही घालू शकतो आपण. आणि याची रेंज येणार आहे आता फक्त 1200 रुपयाला, ओनली फॉर 1200ला.
1200 रुपयाला. पूर्ण भरलेली साडी आणि बॉर्डर पण
आणि या संधीचा खास लवकरात लवकर फायदा घ्यायचा आपल्याला.
खूप सुंदर बॉर्डर आहे आणि अख्खा पूर्ण मोर आहे.
एकदम सुंदर Totally golden silver, golden silver म्हणजे कोणती पण प्रकारची आपल्याला ज्वेलरी असेल ती जाऊ शकते याच्यात.
त्याचा ब्लाऊज कसा बोलले तुम्ही?
याचा ब्लाऊज तुम्हाला असा कॉन्ट्रास्ट येणार आहे, धूपच्या कलरचा येणार, इंग्लिश कलरचा, आणि यालाही बॉर्डर येणार आहे,
अच्छा अच्छा, स्लीव्हजला येईल ना?
स्लीव्हजला येईल. साडी अगदी सुंदर आहे, एकदम मस्त साडी घातली की प्युअरच्या लुक वाटणार आहे की 10-15 हजारची साडी घातलेली आहे.
सुंदर साडी आहे. हे हात लावताच कळतोय ना, हात लावताच एवढं सिल्क आहे ना, एकदम सॉफ्ट साडी आहे ना, सुंदर आहे.
सॉफ्ट फील आहे.
आणि कलर चार्ट पण खूप छान आहे ह्याच्यामध्ये.
तर दादा, मी काय विचारतो, आता गणपती येतात आहे, तर गणपतीसाठी आहे ना एक कलर लागतो रेडीमध्ये तो पण हा, आणि कोण असं सहसा देत नाही ताबडतोब डायरेक्ट, तर तुम्ही काय म्हणजे करू शकता?
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, ताबडतोब देत नाही. आता गणपतीमध्ये असं आहे की मी आता समजा की तुम्हाला 3-4 व्हेरायटी दाखवतोय त्याच्यात, आणि ते तुम्ही लवकरात लवकर आले ना तर मग मी रेडीमध्ये, म्हणजे तुम्हाला 5 साड्या, 10 साड्या, 25 साड्या, 50 साड्या पाहिजे असेल ना तर रेडीमध्ये देणार.
हा, म्हणजे आपला व्हिडिओ
पण समजा की पर्टिक्युलर ते 2-3 कलरचे डिमांड जास्त आहे तर ते ऑर्डरमध्ये जाणार आणि ते ऑर्डर करून तुम्हाला भेटणार. पण मी तुम्हाला व्हेरायटी एकदा दाखवून देतो.
ठीक आहे.
आता जसं की ही एक साडी आहे, आपली महाराष्ट्रीयन सर्वात सुपरहिट साडी आहे, Kalyani silk, original Kalyani silk, original Kalyani silk.
अच्छा, original Kalyani silk.
ह्याच्यामध्ये पण 2 प्रकार येतात, एक सेमी येते, एक ओरिजिनल येते, एक जरीवाली येते, एक कॉपरवाली येते, 4 प्रकार येतात, सॉरी.
ओके.
तर ही ओरिजिनल आहे, ह्याच्यापेक्षा हेवी कल्याणी बनतच नाही. आता ह्याच्यामध्ये मी एक थीम ठेवलेली आहे, जसं की माझ्याकडे ह्याच्यातले भरपूर ऑर्डर पेंडिंग होते, तर आम्ही काय केलं, अमुक कलर असतात मेन कलर, त्याचे आम्ही रेडी क्वांटिटी पीस ठेवायचे स्टार्ट केले. तुम्ही हे बघू शकता, हे बघा कसं वाटलं, हे बघा
बापरे, जबरदस्त.
जबरदस्त ना एकदम. माझ्याकडे प्रत्येक वर्षी गणपतीचे अमुक कस्टमर आता येतात आणि मंडळसाठी साड्या घेतात, सोसायटीमध्ये एक मंडळ असतो त्याच्यासाठी साड्या घेतात. तर हे आपण रेडीमध्ये स्टॉक ठेवलेले आहे आणि ह्याची रेंज या वर्षी आम्ही एकदम सुपारी ठेवलेली आहे 888, 888, 888, 888.
888ला.
ही अशी साडी 1350ची ओरिजिनल आहे. सेमी साडी येते 700-800ला. भरपूर लोक कमेंट टाकतात आमच्याकडे या टाईपच्या साड्या आम्ही घेतलेल्या आहेत 700-800ला. मी तुम्हाला ती साडी 550ला पण आणून देणार, तसं काय टेन्शन घेऊ नका, तुमच्यापेक्षा कमी मला पण भेटणार आहे.
बरोबर,
बरोबर, तुम्ही 700ला आणली तर मी 550ला पण देऊ शकतो ती साडी. पण ही ओरिजिनल कल्याणी सिल्क ज्याची जे घडलेली आहे, ओरिजिनल विणलेली आहे, हे तुम्ही बघू शकतात. या साड्यामध्ये तुम्ही बघू शकतात, हे ओरिजिनल आहे. ओरिजिनल करण्याचा पण एक पॅटर्न असतो आणि एक तुम्ही हात लावली तर तुम्हाला दिसणार की नाही ही ओरिजिनल साडी आहे, सॉफ्टी आहे, लाईट वेट आहे आणि एकदम पॅटर्न वगैरे चांगले आहेत.
जबरदस्त.
ह्याच्यात हे मी तुम्हाला सिंगल कलर दाखवलेत की जे तुम्हाला रेडी पाहिजे.
वेट पण खूप हलका आहे. हा,
ह्याच्यात माझ्याकडे 100 कलर रेडी आहे, 100 कलर, यस 100 कलर्स.
काय बोलता, 100 कलर.
आणि डुप्लिकेटमध्ये 8, 10, 12, 15 कलरपेक्षा जास्त येतच नाही, ओरिजिनलमध्येच 100 कलर येणार आहे,
जर कोणी आलं 10 पीस मारले तर निराश जाणार नाही मित्रांनो, खरंच त्यांना म्हणजे.
निराश जाणार नाही. आणि ह्याच्यानंतर आपण एक सर्वात सुपरहिट व्हेरायटी तक्सीला, मी माझ्या आपल्या पाठच्या व्हिडिओमध्ये पण हे टाकलेली, त्याच्यानंतर कंपनीने ही रेंज द्यायची बंद केली, नंतर बोलले की रेट वाढलेले आहेत.
अच्छा
पण मी कंपनीकडनं परत 5000 साड्यांचा लॉट बनवायला टाकलेला, तर त्यांनी मला या रेंजमध्ये दिलेली आहे. परत आपण लास्ट टाइम जी रेंज दिलेली 700, तीच रेंज आपण मेंटेन केलेली आहे.
अच्छा, म्हणजे आजही तीच रेट आहे.
मी त्या टायमाला सांगितलेलं की माल संपल्यानंतर रेट वाढणार आहे, पण मी एक वन टाइम परत एक लॉट घेतलेला आहे. आणि तुम्ही साडी बघू शकतात आणि हे पण बघू शकता, ब्लाऊज पण बुट्टीवाला बनवलेला आहे. आणि एक झलक इकडे मारा,
स्लीव्हजला पण आहे.
एक झलक फक्त इकडे मारा. हे बघा, हे सिंगल कलर,
बापरे,
तसा एक नाही, तसं एक नाही, हे बघा हा दुसरा कलर, तसा हा नेव्ही ब्लू, हा वाईन, हा टी ब्लू, तसा हा मोरपीस, मोरपीस आणि ब्लू दोन सेट येतात.
म्हणजे एका कलर मध्ये किती लॉट आहे बघा. हा दुसरा कलर,
तसा हा हिरवा, जो जास्त चालणारा कलर आहे त्याला जास्त क्वांटिटी आहे, जो कमी चालणारा कलर आहे त्याला पण आपण ठेवलेलं आहे. असं नाही की गिरायकाला ग्रीन पाहिजे तर 10 पीस नाही भेटणार. आणि हा बघा सर्वात मेन कलर आहे.
किती कलर, सुंदर कलर आहे, छान.
ऑनलाईनमध्ये एकच कलर दाखवतात वाईन कलर, पण सर्वात मेन कलर हा आहे. तुम्ही याचे मला सांगणार 500 साड्या द्या तर माझ्याकडे ऑन स्टॉक रेडी असणार आहे या कलरच्या.
काय बोलता?
हां, आणि बाकीच्या कलरमध्ये मी 50-50 100-100 पीस रेडी ठेवलेले आहेत.
बाप.
जसं गिराक येत जाणार तसं स्टॉक कमी होत जाणार, नंतर हा माल ऑर्डरवरती चालणार. 10 दिवसांनी मला टाइम पाहिजे, 10 दिवसांनी मी कोणताही कलर तुम्हाला बनवून देणार आहे.
ओके, म्हणजे 10 दिवसामध्ये तुम्ही जर कोणाला पाहिजे.
हा म्हणजे रेडी स्टॉक आहे तो रेडी भेटणार आहे, जेवढे लवकर आले तेवढे.
बरोबर.
आणि जेवढे उशिराने येणार, समजा की हा आपला व्हिडिओ लॉन्च झालेला आहे, बरोबर आहे, तर तुम्ही 5-7 दिवसात आले तर तुम्हाला रेडी भेटणार. 10-12 दिवसांनी आले तर हे स्टॉक कुठलाही कलर पास करा, नाराज नाही करणार, तुम्हाला हा स्टॉक बनवून भेटणार आहे. आम्ही 5000 साड्यांचे थान रेडी केलेले आहे. 5000 साड्या म्हणजे तिकडे माझे टाईप केलेले आहे, थान बनवून रेडी केलेले आहेत.
अच्छा,
फक्त आपल्याला फक्त साड्या बनवायचे.
म्हणजे व्हिडिओ जर अपलोड केला त्याच्यानंतर जर आलेत ना तर हँड टू हँड तुम्हाला किती पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळून जाणार आहे.
Hand to hand, yes
आणि नंतर जर असेल तर तुम्ही ऑर्डर दिली तर त्या हिशोबाने तुम्हाला मिळतील.
yes yes yes. म्हणजे तुम्ही आता हे बघा, हे पोझिशन तुम्ही बघू शकता,
साडी पण छान आहे एकदम, हे बघा मस्त स्मूथ आहे एकदम.
एकदम स्मूथ आहे. अच्छा, याच्यानंतर मी तुम्हाला एक व्हाईटचं कलेक्शन दाखवतो, ते पण एकदम सुपर आहे.
ओके, तर दादा आता तुम्ही तर व्हाईटचा कलेक्शन खूपच भरलाय.
हा, आता कसं श्रावणी सोमवार चालू आहे, लोकांना व्हाईट लागतात, बरोबर आहे. आणि फंक्शन वेअरसाठी पण लोकांना व्हाईट लागतात. आणि आता 15 ऑगस्ट आहे, त्याच्यासाठी पण व्हाईट लागतात.
15 ऑगस्ट.
आणि कोणाला व्हाईट साड्या ख्वाहिश असतात की आम्हाला एक व्हाईट साडी पाहिजे, ते आता हे बघा, हे ब्रासो लुकमध्ये आहे, टेम्पल बॉर्डर, ही पण एक ब्रासोमध्ये सिक्वेन्स, ही एक बघा, ही कॉटन सिल्कमध्ये जरीच्या लुकमध्ये, म्हणजे असे अनेक प्रकार.
बरोबर.
हे बघा तुम्ही प्रकार बघू शकता, एक फ्लॉवर प्रिंटमध्ये,
अरे वा,
हे असे अनेक प्रकार आहे. आणि ह्याची रेंज तुम्हाला मी सांगू, 500 रुपयापासून ते 700, 750, 750 रुपये लास्ट या साड्यांच्या.
बस.
हे तुम्ही व्हिडिओला बघितलेत ना, हे जेवढे साड्या मी दाखवतोय ते 500 ते 750च्या रेंजमध्येच आहे. हे म्हणजे आपण एकदम मिडल रेंजमध्येच बनवलं, एकदम मिडियम रेंज या साड्या.
ही पण छान वाटते.
यस, ही प्लेन आणि बॉर्डर, किती सुपर साडी बघा, आहे की नाही, एकदम सुंदर.
प्लेन आणि बॉर्डर आहे ना, सुंदर.
आणि रेंज वाईज म्हणजे कोणाला असं टेन्शन नाही की भाई आपण एकदम महाग घेणार, यूज होणार नाही होणार, चालतो. आता श्रावणमध्ये घातला तुम्ही, 15 ऑगस्टला घातला, कुठले समजा की काय फंक्शनमध्ये घातला छोट्या मोठ्या, तर तुम्हाला हे व्हाईट साड्या सिक्वेन्समध्ये वगैरे एकदम मस्त आहे, ते होऊन जातात.
15 ऑगस्टला घातले. ही पिरॅमिडमध्ये
याच्यानंतर तुम्हाला ही एक दाखवतो, ही एक बघा व्हाईट साडी, कशी वाटली? एकदम मस्त, जोरदार.
सुंदर सुंदर.
बरोबर आहे.
कलर कॉम्बिनेशन खूप छान.
याच्यामध्ये आहे ना 3-4 कॉम्बिनेशन येतात, जसं की हा मोरपीस आहे, ऑरेंज आहे आणि ग्रीन आहे. तसे मी अजून राणी रेड वगैरे पण बनवायला टाकलेले आहेत, ते पण येणार आहे. आणि ह्याची रेंज आहे 900 रुपीज, ओनली फॉर 900 रुपये.
900 रुपये.
Yes, only for 900 rupees.
Sari जबरदस्त. पदर बघा, कलर कॉम्बिनेशन खूप छान केलं आहे का.
आणि हा ब्लाऊज,
हा ब्लाऊज ना,
इवन याच्यामध्ये मी तुम्हाला कलर चार्ट पण देणार. तुम्हाला जे कलर्स पाहिजे, पॅरेट वगैरे कलर याच्यात जास्त चालतात, ते पण मी तुम्हाला देणार. आणि क्लॉथ एक नंबर आहे, सुपर क्लॉथ आहे. याच्यानंतर आपण इकडे येऊ. हे स्पेशल आम्ही 15 ऑगस्टसाठी व्हाईट बनवलेली आहे. तुम्ही साडी बघू शकता. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन फंक्शनला चालणारी साडी आहे. स्पेशल कोणाला ऑर्डर असेल तर ही एक साडी मी तुम्हाला देणार आहे.
छान आहे, एकदम मस्त आहे कलर, सुंदर आणि लाईट वेट आहे.
मस्त लाईट वेट, फक्त ओनली फॉर 1000 रुपीजला प्युअर कॉटनची साडी आहे.
1000 रुपयाला.
दोघी साईड तुम्ही बॉर्डर बघू शकतात आणि हे पण बघू शकतात. ह्याच्यात तुम्हाला ऑर्डर वगैरे पाहिजे तर अगोदर हे करावं लागेल, कारण की ह्याच्यात नंतर माल बनत नाही, कारण की या साड्या पूर्ण सीझन चालत नाही, फक्त हे दोनच फंक्शनमध्ये चालतात. बरोबर आहे, आपल्या 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी.
बरोबर.
तर याच्यासाठी खास तुम्हाला लवकरात लवकर यावं लागेल.
हा,
या साड्या आम्ही जास्त ठेवत नाही, हे आम्ही सिम्पल ठेवतो आणि तुम्हाला ऑर्डरनी 2 दिवसात मागून देतो.
तो पदर होता ना त्याचा, सुंदर पदर आहे.
तो पदर होता हा. हां, हे आपली ध्वजवंदनाची स्पेशल साडी आहे. शाळेत वगैरे चालतात, टीचरला चालतात, डॉक्टर्सला चालतात, म्हणजे जसं तुम्ही छोट्या मोठ्या तिकडे ऑफिसला वगैरे जातात त्या बायकांना जास्त चालतात या साड्या.
हा, किंवा आता ऑफिसला पण घालतात.
ओके, त्याच्यानंतर ही एक नारायणपेठची साडी आहे. त्याच्यानंतर एक गडवाल सिल्कमध्ये आम्ही स्पेशल बनवलेली. व्हाईटमध्ये तुम्ही कॉम्बिनेशन्स बघा या गडवाल सिल्कमध्ये, बरोबर आहे. ही पण आपल्याला 1300च्या रेंजमध्ये आता आपल्याला येणार 1300ला.
ओके,
ही गडवाल सिल्कची साडी एकदम मस्त आहे, कॉटनची गडवाल सिल्कची साडी, कॉम्बिनेशन वगैरे एकदम मस्त येणार, एकदम बारीक घडी केलेली आहे.
वेट पण लाईट वेट आहे.
आणि या सोडून पण माझ्याकडे अमुक व्हेरायटी अजून पण येणार आहे, ते आपण ते देणार, गिरायकांना दाखवणार.
अजून आहे.
आपल्याकडे आता हे बघा, गणपती आणि आपल्या हे रक्षाबंधनसाठी स्पेशल व्हरायटी आहेत काठपदरमध्ये, गडवाल सिल्क वगैरे. टोटल तुम्हाला व्हरायटीज बघून घ्या इकडे.
आता त्याचा कलर चार्ट आहे का सगळा?
हा कलर रेंज आहे, प्रत्येकाची डिझाईन आणि प्रत्येकामध्ये कलर्स ऑप्शन तुम्हाला देणार.
अच्छा, हे पॅटर्न आहे त्याचे वेगळे.
व्हरायटीज बघून घ्या. हां, पैठणी मोराची काठ आहे, मुनिया पैठणी आहे, त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पल्लू येणार, कॉन्ट्रास्ट बुट्टी आणि प्रॉपर आपली चटई बॉर्डर येते पैठणी, ते पण आहे. टोटली फॅन्सी पण येणार याच्यामध्ये. म्हैसूर सिल्कमध्ये आपलं जे डिस्प्ले केलेलं आहे मागे त्याच्यातले ते व्हरायटी आहे आपल्याला.
हे वरचे आहेत काय?
हा, हे टोटली याच्यातले डिझाईन्स आहेत आणि प्रत्येक डिझाईन्समध्ये कलर ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये इकडे आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
एकदम सॉफ्ट सिल्क, हां सॉफ्ट सिल्कमध्ये, म्हैसूर सिल्कमध्ये जे देतात बोंगा सिल्क तेच आहे, डोळा सिल्क असे प्रकार आहेत.
एकदम हलकी साडी आहे, सॉफ्ट सिल्क आहे ना, छान साडी, गोल्डन.
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आणि एकदम इझी टू वेअर आहे.
नेसायला पण हलकी असणार आहे. आणि कलर ऑप्शन बघून घ्या तुम्ही, डिझाईन्स वगैरे टोटली. नंतर आपण पाहणार आहे पैठणीमध्ये.
हा पैठणी दाखवाय,
हा कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
कलर कॉम्बिनेशन छान आहे, पिवळा आणि
लेमन कलरचं मॅचिंग आहे. म्हणजे बघा मोरपिसीला लेमन मॅचिंग.
हा पदर आहे त्याचा ना, त्याचा ब्लाऊज पीस कसा आहे?
याच्यामध्ये पण एकदम छान ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येणार,
ओके,
सेम जसं पदर ॲज it is blouse दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स वगैरे कलर्स वगैरे पण पाहू शकता आपण इकडे. टोटली कलर डिझाईन्स आहे.
भरपूर कलर ऑप्शन आहेत. हा
याच्यामध्ये साऊथचं पॅटर्न आहे. साऊथमध्ये जे नल्ली सिल्क वगैरे घेतो आपण त्या टाईपचं पण प्रकार आहे. हे बघा पूर्ण साडी अशीच राहणार. हा पदर ब्लाऊज, हे बघा अखंड साडी अशीच आहे. आणि हा पदर, हा अखंड ओव्हरऑल साडीच अशीच दिलेली आहे आपल्याला.
हा पदर आहे ना, आणि तो ब्लाऊज होता ना तिकडे.
हा तिकडे ब्लाऊज पीस आहे, हा कॉन्ट्रास्ट सेम पदरासारखा ब्लाऊज. याच्यामध्ये बनारसी कॉन्सेप्ट पण आहे, हे पण पाहू शकता कॉन्ट्रास्टमध्येच. कलर ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहेत. 8-10 कलरची रेंज येणार.
प्राईजमध्ये काय आहे ते?
हे प्राईस आपल्या सर्व आहे 1400, 1500, 1800, 2000, म्हणजे अशा रेंजमध्ये सगळे व्हरायटी आहेत याच्यामध्ये.
ओके,
आणि हे पण तुम्हाला सगळे बघा मटेरियल क्वालिटी वगैरे सर्व सिल्वर टचअप. म्हणजे याच्यामध्ये कसे तुम्हाला 1200ची पण आहे, 1600ची पण आहे आणि 1700ची पण येणार. म्हणजे याच्यामध्ये रेंज तुम्हाला इथे आल्यानंतर तुम्हाला रेंज व्हरायटीज भेटून जाणार.
याच्यामध्ये कलर किती आहेत?
याच्यामध्ये 4-4 कलरची रेंज येणार, 4 या 6 कलर.
अच्छा
हे बघा हे कलर ऑप्शन तुम्हाला इथे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मिक्स डिझाईन येणार सगळे.
अच्छा, मस्त.
आता आपण तुम्हाला सगळे व्हेरायटी दाखवली आहे. 500 पासून ते आपण सगळे जोडीवाले दाखवले, 1000ला जोडी, 1200ला जोडी, 1500ला जोडी. आणि हे रक्षाबंधन स्पेशल ऑफर आपण ते दाखवलं आहे आणि गौरी गणपतीपर्यंत, बरोबर आहे, हे ऑफर आपण दाखवलेलं आहे.
बरोबर.
टोटली आपण नवीन व्हेरायटी जे आहे ते दाखवलं आहे. आता सेकंड आपण आता नवीन 5000 पासून ते 50,000 पर्यंतची टोटली सिल्कची व्हेरायटी होलसेलमध्ये ओपन करणार आहे. त्याला आपल्याला 4 ते 6 महिने लागणार आहे. आपला प्रोसेस चालू झालेला आहे. आपण ती सगळे व्हेरायटी आता आपण देणार आहे.
अच्छा, धन्यवाद.
यस.
हो मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.